महिला व बालविकास विभागात विविध पदांसाठी 10, 13 व 17 फेब्रुवारी रोजी 26 जिल्ह्यात परीक्षा. मुंबई. महिला व बालविकास विभागाअंतर्गत विविध रिक्त पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्यात येत आहेत. 10, 13 व 17 फेब्रुवारी रोजी 26 जिल्ह्यात 45 केंद्रांवर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा आयोजित करण्यात आली असून www.wedcompune.com या संकेतस्थळावर वेळापत्रक उपलब्ध आहे. या परीक्षा पारदर्शक आणि सुरळीत होण्यासाठी कार्यवाही करण्यात आल्याची माहिती सहआयुक्त राहुल मोरे यांनी दिली आहे. संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित दोन पदे, पर्यवेक्षा अधिकारी गट क 72 पदे, लघुलेखक उच्च श्रेणी गट क एक पद, लघुलेखक निम्न श्रेणी गट क दोन पदे, वरिष्ठ लिपिक किंवा सांख्यिकी सहाय्यक गट क 56 पदे, संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क 57 पदे, वरिष्ठ काळजीवाहक गट ड चार पदे, कनिष्ठ काळजीवाहक गट ड 36 पदे, स्वयंपाकी गट ड सहा पदे या संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील 236 रिक्त पदे भरण्याकरता कॉम्प्युटर बेस्ड वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा TCLS मार्फत घेण्यात येणार आहे. या परीक्षेसाठी परीक्षार्थींच्या स्थानिक व जिल्ह्यात व लगतच्या ठिकाणी परीक्षा केंद्रे ठेवण्यात आले आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रांवर TCS कंपनीमार्फत केंद्र समवेक्षक व पर्यवेक्षक तर आयुक्तालयामार्फत निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. सर्व केंद्रांवर सिग्नल जामर बसवण्यात येणार असून यामुळे गैरप्रकाराला आळा बसणार आहे. तसेच केंद्रांवर बायोमेट्रिक व I scanning व फेस रीडिंग केले जाणार आहे. तसेच प्रत्येक केंद्रावर CCTV बसवण्यात येणार आहेत. या परीक्षेसाठी उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला अथवा अफवांना बळी पडू नये. कुणीही गैरमार्गाने नोकरी देण्याचे अथवा परीक्षा पास करून देण्याचे आमिष दाखवत असल्यास नजीकच्या पोलीस स्टेशनला संपर्क करण्याची, तसेच अधिक माहिती पुणे येथील महिला व बाल विकास आयुक्तालय कार्यालयात 022 26333812 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात येत आहे. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या.